हातकणंगले मतदारसंघ राखीव ठेवण्याविरोधात ब्लॅक पँथरचा आवाज. सवर्ण उमेदवारांना संधी नसल्याची खंत. दहा मतदारसंघाचे आरक्षण फिरते करण्याची आणि मतपत्रिकेद्वारे मतदानाची ब्लॅक पॅन्थरची मागणी.
कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले विधानसभा मतदारसंघ हा स्वातंत्र्यानंतरपासून अनुसूचित जातींसाठी आरक्षित ठेवण्यात आला आहे. परिणामी या मतदारसंघात सवर्ण समाजातील इच्छुकांना निवडणूक लढवता येत नाही, तर उर्वरित नऊ सर्वसाधारण मतदारसंघांमध्ये अनुसूचित असल्यानं या घटकातील उमेदवारांना निवडून येण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो. या दोन्ही स्तरावरील असमानता आणि ताणतणाव दूर करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व दहा विधानसभा मतदारसंघाचं आरक्षण फिरतं ठेवावं अशी मागणी ब्लॅक पॅन्थर संघटनेनं जिल्हा प्रशासनाकडे निवेदनातून केली. ब्लॅक पॅन्थरच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनात नमूद केलं की काही मतदारसंघ वर्षानुवर्ष कायम आरक्षित ठेवल्यानं सवर्ण उमेदवारांना स्पर्धेत उतरण्याची संधीच राहिलेली नाही. उलट सर्वसाधारण मतदारसंघात एस सी एस टी उमेदवारांची लोकसंख्या अल्प असल्यानं त्यांना निवडून येण्यासाठी सांख्यिक आणि सामाजिकदृष्ट्या प्रचंड अडथळे येतात. त्यामुळे दोन्ही घटकांवर अन्याय होत असून संविधानातील समानतेच्या मूल्यांना धक्का बसत असल्याचा आरोप संघटनेनं केला. फिरत्या आरक्षणाच्या मागणीसोबतच विधानसभा आणि लोकसभा निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांप्रमाणे आरक्षण पद्धतीनं घ्याव्यात, तसंच मतदानाऐवजी ईव्हीएम ऐवजी पुन्हा मतपत्रिका वापराव्यात अशी मागणीही करण्यात आली. ही मागणी निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांच्याकडे सुभाष देसाई, राकेश रणभिसे, सुरेश सातपुते यांच्यासह ब्लॅक पॅन्थरच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे केली. ब्लॅक पॅन्थरच्या या मांडणीमुळे जिल्ह्यातील राजकीय संरचनेत बदल होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.